आपण पाहत आहात Press Media News.
दारुला पैसे देत नसल्यानं सिमेंटचा गट्टू डोक्यात घालून युवकाची हत्या. लोणी काळभोर मधील घटना. दारुला पैसे देत नाही म्हणून स्वतः मात्र दारू पीत बसतो, सारखा त्रास देतो, धमकी देतोस, या कारणावरून डोक्यात सिमेंट गट्टू मारून एकाचा खून केल्याचा प्रकार समोर आलाय. अकस्मात मृत्यूचा तपास करताना हा प्रकार उघड झाल्यानं लोणी काळभोर पोलिसांनी वीस दिवसानंतर खुनाचा गुन्हा दाखल केलाय. योगेश लक्ष्मण काळभोर वयवर्ष पंचेचाळीस असं खून झालेल्याचं नाव आहे. पोलिसांनी नटू उर्फ पोपट लक्ष्मण म्हात्रे वयवर्ष एकोणचाळीस, राहणार मातंग वस्ती लोणी काळभोर याला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार लोणी काळभोर येथील दत्तात्रय सखाराम कांबळे यांच्या खोलीत पंधरा डिसेंबर रोजी सायंकाळी साडेसात वाजता ही घटना घडली होती. पोलिसांनी त्यावेळी अकस्मात मृत्यू अशी नोंद केली होती. त्याचा तपास करताना पोलिसांनी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार सोमनाथ किसन जाधव, दत्तात्रय सखाराम कांबळे यांची पत्नी संगीता दत्तात्रय कांबळे यांच्याकडे चौकशी केली असता त्यात सोमनाथ जाधव व योगेश काळभोर हे दारू पीत बसले होते. त्यावेळी पोपट म्हात्रे तिथं आला. तो योगेश काळभोरला म्हणाला, तू मला दारू पिण्यासाठी पैसे देत नाहीस, मला सारखा त्रास देतोस, मला धमकी देत आहेस, असं म्हणून योगेश काळभोर याच्या डोक्यात सिमेंटच्या गट्टूनं मारहाण केली. त्यात तो गंभीर जखमी झाला. त्याला रुग्णालयात नेण्यात आलं. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रत्नदीप बिराजदार करत आहेत.